शक्तिपीठ महामार्ग राज्य शासनास रद्द करण्यास भाग पाडू वसंतराव मुळीक शक्तिपीठ महामार्ग हा कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा असून छत्रपती शाहू महाराज यांच्या पावनभूमीत हे खपवून घेतले जाणार नाही शेती म्हणजे शेतकऱ्यांसाठी सोनं आहे आणि हे सोनं टिकवून ठेवणं शेतकऱ्यांची जबाबदारी आहे तसेच नागपूर ते गोवा जाण्यासाठी महामार्ग उपलब्ध असताना राज्य शासन शेतकऱ्यांना जाणून बुजून उद्ध्वस्त करण्याचे काम करीत आहे त्यामुळे शक्तीपीठ महामार्ग कोणत्याही परिस्थितीत रद्द केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही असा इशारा अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी केला ते तारदाळ येथील ग्रामपंचायत कार्यालयात शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना बोलत होते यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्रसाद खोबरे यांनी तारदाळमधील पिकाऊ जमिनी कोणत्याही परिस्थितीत आम्ही देणार नसून कोल्हापूरमध्ये मंगळवारी अठरा जून रोजी होणाऱ्या मोर्चाला तारदाळमधून हजारो शेतकरी उपस्थित राहणार असल्याचे त्यांनी सांगितले यावेळी यशवंत वानी के जी पाटील संजय टेके गजानन खोत यांनी मनोगत व्यक्त केली या प्रसंगी मराठा महासंघाचे अवधूत पाटील शिवाजी पाटील ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे नितीन खोचरे सचिन पोवार भाऊसो वास्के सदाशिव खोत राजू मेंगणे प्रवीण केरले दिलीप खोत शिवाजी भुयेकर गजानन पाटील प्रवीण खोबरे डॉक्टर विजय भगत अमोल भगत अमर पाटील सचिन चौगुले खंडू देशपांडे विजय मांजरे निलेश वानी सचिन पाटील यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी